महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
करून मोठ्या संख्येने मला सहकार्य करताय आणि माझ्या पाठीशी एका
भावसिंगपुरा परिसरातील नागरिकांतर्फे बाबा भाऊ तायडे यांनी तिथं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. जसं त्यांची मागणी आहे तर नशामुक्त परिसर, भयमुक्त परिसर, तर यावर सर आंदोलन जसं स्थगित केलेलं आहे, आपल्याकडून कसं कसं प्रयत्न केले जाणार आहे?
आज भीमनगर भावसिंगपुरा भागातील नागरिकांनी बाबा तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली एक जनाक्रोश मोर्चा आयोजित केला होता, जो की एक्साईज, राज्य उत्पादन शुल्क व फूड अँड ड्रग्ज विभागाच्या विरुद्ध त्यांची एक संतापजनक आक्रोश मोर्चा आयोजित केला होता. आम्ही 4 दिवसापूर्वी पोलीस स्टेशन निरीक्षक, पोलीस निरीक्षक या नात्याने आम्ही पूर्ण एरियामध्ये विविध ठिकाणी रेड केलेले आहेत आणि जेवढेही धंदे होते ते पूर्णतः नष्ट केलेले आहेत. आणि या सर्व कारवाईला बघून इथले नागरिक व बाबा तायडे यांनी सदर मोर्चा हा स्थगित केला आहे. आणि ह्या ज्या कारवाया आहे नेहमी चालतच राहतील याचं आश्वासन आम्ही दिलेलं आहे त्यांना. आणि या पुढे एक गाडी देखील या एरियासाठी आपण पेट्रोलिंगसाठी देत आहोत. त्याच्यावर सर्व नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि सर्वांनी मिळून हा मोर्चा स्थगित केलेला आहे.
तर आता या प्रकरणी जसं तर या इथल्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार की या वर्ष दीड वर्षात तिकडे 6-7 मर्डर झालेले आहेत. यावर कशी उपाययोजना केली जाणार?
या पुढे ह्या ठिकाणी यांचं नागरिकांची जी मेन जी अडचण होती की या ठिकाणी पोलीसची गाडी पेट्रोलिंग चालू राहत नाही, त्यामुळे इथे कुठेही लोक हे बसून राहतात रात्री 12-1 वाजेपर्यंत. परंतु जर कधी गाडीची जर सोय झाली, पोलीस पेट्रोलिंग, पोलीस प्रेझेन्स इथे दिसला तर या अशा घटना घडणार नाही असं सगळ्यांचं मत होतं. त्या अनुषंगाने या ठिकाणी आपण गाडीची सोय केलेली आहे. 2 कर्मचारी इथे दिले आहे. आज त्यांनी सांगितले की 4 वाजेच्या ऐवजी संध्याकाळी 6 पासून रात्री 1 वाजेपर्यंत या ठिकाणी गाडीची थांबायची सोय करा. त्या हिशोबाने आम्ही पुढील कारवाई करत आहोत.
या परिसरात जसं की सर काही हॉटस्पॉट आहेत, जसं की सर ओपन स्पेस आहेत, उघड्या जागा आहेत, या जागांचा जे ते नशेखोर वगैरे आणि गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जे ते त्याचा वापर करतात, तर या जागांवरही आपली गस्त वगैरे केली जाणार आहे का?
100% या ठिकाणी ज्यांनी हे लोकेशन दिले, ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या घटना घडतात त्या ठिकाणी 100% गस्त करण्यात येईल. 4 दिवसापासून सर्व ठिकाणी गस्त चालू आहे. ज्या ठिकाणी जे मुलं भेटत आहे त्यांना व्यवस्थित पोलीसच्या भाषेमध्ये समजावून सांगण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आता भरपूर ठिकाणी कोणीही मुलं बसलेले दिसणार नाही. आपल्या समोर टाकी आहे, पाण्याची टाकी, या ठिकाणी भरपूर मुलं बसत होते. या ठिकाणी गार्डन आहे, त्या ठिकाणी मी 2 दिवसांपासून चक्कर मारू लागलो, इथे कोणीही बसलेलं नाही हे मला दिसत आहे.
तर दुसरी गोष्ट सर, काही लोक जे ते शॉर्टकटमध्ये पैसा कमवण्याच्यासाठी नशाखोरीचे इच्छेचे धंदे करतात सर, तर यांना व गुन्हेगारांना आपण काय आवाहन करणार सर, काय मेसेज देणार?
का सर्व जे शॉर्टकट पद्धतीने मोर्चा जे गुन्हेगारी करतात त्यांच्याविषयी कायदा अतिशय कठोर आहे. माननीय पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर प्रवीण पवार सर हे अतिशय कठोर अशी कारवाई करत आहे. त्यांचं म्हणणे आहे की जर एखाद्या माणसाकडे अवैध धंद्याचं काहीही भेटलं तर ते दुकानदाराला आरोपी करत आहेत की त्यांनी ह्यांना दारूच्या बाटल्या का बरं दिल्या, एवढ्या प्रमाणात कशा दिल्या. यामुळे आपल्या शहरामध्ये जे की कुठेच घडणार नाही अशा सर्व ठिकाणी दारू पकडली तर दारूच्या दुकानदाराला आरोपी करण्यात आलेला आहे.
तर काही सुज्ञ नागरिक जर आपणास जर काही अशा माहिती अगर देणार असतील तर त्यांचं नाव गुप्त ठेवण्यात येणार आहे का, कसं आहे?
100% जर कोणी अशी आम्हाला काही बातमी दिली तर आमच्यासाठी ती योग्य ती फायदेशीरच असते, जेणेकरून पुढे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि त्या अनुषंगाने आम्ही 100% त्यांचं नाव गुप्त ठेवण्यात येईल. माननीय पोलीस आयुक्त प्रवीण पवार सरांचा हेल्पलाईन नंबर आहे, त्या ठिकाणी मेसेज गेला तर कोणाचंही नाव सांगण्यात येत नाही. संबंधित पोलीस स्टेशन प्रभारी अधिकाऱ्यांना त्याची माहिती देऊन ते योग्य ती कारवाई, कठोर कारवाई करत असतात.
लोकांना जर काही माहिती द्यायची असेल तर त्याच्यासाठी संपर्क क्रमांक?
मी संपर्क क्रमांक यापूर्वी दिलेला आहे, मी वापस एकदा शेअर करतो आणि सर्वांना याचा नंबर हा माहित पाहिजे. याच्यासाठी नार्कोटिक सेलसाठी नंबर आहे, कंट्रोलचा नंबर आहे, काल देखील यांना साहेबांना दिलेला आहे. यापुढे पण तो नंबर सर्वांनी वापर करावा. ओके.
तो आपल्यातर्फे जे जसं जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं, जसं नशेखोरी विरुद्ध हा मोर्चा होता, हा आपण स्थगित केलेला आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वप्रथम संपूर्ण भीमनगर भावसिंगपुरा व प्रभाग क्रमांक 3 मधील ज्या आमच्या माता भगिनी ज्येष्ठ नागरिक आहेत, तर त्यांनी गेल्या कित्येक वर्षापासून ह्या परिसरामध्ये अवैध धंदे, नशेचे व्यापार हे वाढत चाललेले होते आणि देशी दारूचे दुकानं असतील, त्याच्यानंतर गांजाचा व्यापार असेल आणि बटन नावाचा एक नवीनच एक अंमली पदार्थ आहे, तो सुद्धा या परिसरामध्ये काही दिवसापासून वाढ होत होती. आणि निश्चित या सर्व गोष्टीमुळे आमच्या परिसरामध्ये एक गुन्हेगारीचं प्रमाण सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढत चालले होते. लहान लहान मुलं नशेखोराकडे वळतायत आणि उघड्यावर राजरोसपणे दारू पित आहेत. माता भगिनी उघड्यावर मॉर्निंग वॉक असेल, इव्हनिंग वॉकला जाता येत नाही, ज्येष्ठ नागरिकांना जाता येत नाही. ही खूप म्हणजे चीड आणणारी बाब होती आणि त्याचा आम्हाला खेदही वाटत होता. तर त्या प्रसंगी आम्ही सर्व माता भगिनींनी असं ठरवलं आणि सर्व पुरुषांनी, ज्येष्ठ नागरिकांनी ठरवलं, माझ्याकडे आले की आणि आम्ही सांगितलं की आता आपल्याला या आपल्या परिसराचा जसा आपण विकास मोठ्या झपाट्याने आपण करतोय, नळ, ड्रेनेज, रस्ते, पाण्याच्या टाक्या असतील, थ्री फेज डिपे असतील, जसं आपण या परिसराचा विकास आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आदरणीय पालकमंत्री संजय शिरसाट साहेबांच्या माध्यमातून व आमचे लाडके कार्यसम्राट आमदार प्रदीप भैया जयस्वाल साहेबांच्या माध्यमातून आणि खासदार संदीपान भुमरे साहेबांच्या माध्यमातून मी या परिसराचा विकास करण्यासाठी जे खारीचा वाटा आम्ही उचलतोय, त्याच माध्यमातून खेदजनक बाब आम्ही निदर्शनास येत होती की या परिसरामध्ये वाढती गुन्हेगारी होती आणि वाढते नशेचे व्यापारही वाढत चालले होते. तर हे थांबवण्यासाठी आम्ही पोलीस प्रशासनाला आम्ही आव्हान केलं होतं, विनंती केली होती आणि जे काही गुन्हेगार असतील त्या गुन्हेगारांना कुणालाच पाठीशी घालू नका असं आम्ही मोठं आव्हान केलं होतं. आणि त्या प्रसंगी एक मोठं आंदोलन, जन आक्रोश मोर्चा आम्ही हे केलं होतं. आणि आमच्या विनंतीला मान देऊन जे मी आयोजक ॲडव्होकेट बाबा तायडे, शिवसेना मध्य विभाग प्रमुख या नात्याने आमच्या या परिसरामध्ये हे जे विकासाचे काम, नागरिकांचे जे बेसिक सोयी सुविधा देण्याचा जे आम्ही प्रयत्न करतो, तो सुद्धा त्याच माध्यमातून हा सुद्धा फार मोठा गंभीर विषय होता. कुणीच या विषयावर हात घालायला तयार नाही आणि जे कोणी असे चुकीचा उघड्यावर दारू पितात किंवा चुकीचं काम करतात त्यांना कठोर कारवाई झाली पाहिजे. तर त्या ठिकाणी आयुक्त साहेबांनी आम्हाला शब्द दिला की अशा प्रकारचे कसलेच घटना घडणार नाही आणि त्या अनुषंगाने त्यांनी पावलं उचललेले आहेत. त्यामुळे आम्ही सोमवारचा मोर्चा हा स्थगित केलेला आहे आणि मी सगळं या प्रसंगी नागरिकांना, माता भगिनींचे, मी युवकांचे, ज्येष्ठांचे आणि सगळ्यांचे मी आभार मानतो की माझ्या एका शब्दाला मान देऊन आपण जो हा अतिशय
काही ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे यांच्या प्रयत्नामुळे पोलिसांनी इथे जे या परिसरामध्ये येऊन सर्वे वगैरे केलेला आहे, याबद्दल काय वाटतं, काय सांगणार?
सर्वप्रथम बाबा तायडे यांचं मनापासून अभिनंदन. आणि म्हणजे महत्वाचं काय तर त्यांच्या प्रयत्नातून इथे एक पोलीस चौकी उभारण्यात येणार आहे असं आज.
या बाबाभाऊच्या प्रयत्नांनी जे पोलीस आलेले आहेत, त्यांनी या परिसराला नशामुक्त व भयमुक्त करण्याचं आश्वासन दिले. काय वाटतं तुम्हाला, काय सांगणार याबद्दल?
नक्कीच भय आशामुक्त ते होणार आहे, कारण बाबा भाऊ असल्यामुळे ते पूर्ण करून घेणार आहेतच. कारण जेवढा हा परिसर पहिल्यापासूनच म्हणजे कोणी लक्ष देत नव्हते आणि वर्षानुवर्ष वर्ष झालं त्यांनी पूर्ण कामे हातात घेतलेली आहे. त्याप्रमाणे सुद्धा हा सुद्धा काम ते पूर्ण करतील अशी मी आशा करते आणि करतीलच अशी मनापासून इच्छा आहे.
बाबाभाऊ तायडे यांनी जे प्रयत्न केलेला आहे त्यामुळे पोलीस इथं आलेले आहेत आणि पोलिसांनी काही आश्वासनं दिलीत की तुमचा परिसर जे ते आम्ही भयमुक्त करू, नशामुक्त करू, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर्वात आधी तर मी बाबाभाऊ तायडे यांचे मनापासून आभार व्यक्त करते, कारण की वर्षानुवर्षे ह्या कॉलनीमध्ये किंवा आजूबाजूचा जो परिसर आहे हा अशा समस्यांनी, नशाग्रस्त लोक असतील किंवा दारू विक्री असेल, अशा विविध धंदे इथं चालतात आणि याच्यामुळे सर्वसामान्य नागरिक जे आहेत ते खूप त्रस्त आहेत. कॉलेजला जाणारे मुलं आहेत, मुली आहेत, आबालवृद्ध आहेत, या सर्वांना ह्याचा खूपच त्रास होत होता. आणि ही जी एवढी मोठी समस्या होती याला सामोरे जाण्याचा म्हणजे आजपर्यंत कोणीही प्रयत्न केला नाही जो बाबाभाऊ तायडे यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि आज जे PI साहेब येऊन त्यांनी जे काही आम्हाला प्रॉमिस केलेलं आहे की येथे पोलीस चौकी उभारण्यात येईल, तर नक्कीच मला याचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. बाबाभाऊ तायडेच्या प्रयत्नामधून आम्हाला
तुमच्या इथं परिसरामध्ये जे छावणीचे पोलीस स्टेशनचे PI साहेब आले होते, बाबाभाऊ तायडे यांनी जे ते आक्रोश मोर्चाचं आंदोलन आयोजित केलं होतं आणि पोलिसांनी येऊन काही आश्वासनं दिलेले आहेत, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? बाबाभाऊंनी जे कार्य केलं त्याबद्दल काय सांगा?
सर्वांना जय भीम. आज कार्यक्रम इथे बाबा तायडे भाऊंनी ठेवला आहे आणि इथे घटना घडत आहे, गंभीर घटना. तर आम्हाला हीच अपेक्षा आहे की बाबा भाऊ तायडेंनी सर म्हणजे हे सर्व कामे पार पाडली पाहिजे आणि आपल्या इथे पोलीस स्टेशनची आणि भरपूर सगळं सुविधा केली पाहिजे आणि आम्ही बाबा तायडे भाऊंच्या पाठीशी उभे राहू हीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
नंतर तुम्ही बाबाभाऊ तायडेशी कसा संपर्क साधला?
खरंच त्या दिवशी जी घटना घडली ती खरंच खेदजनक आहे. योगायोगाने ती माझ्यावर घडली. तो प्रसंग आहे ना कुणावर नाही आला पाहिजे, कारण की त्या त्या प्रसंगाची दाहकता काय आहे ते फक्त मलाच माहिती आहे. कसं आहे माहिती आहे का, कारण नसताना जर आपल्यावर कोणी जर हल्ला करत असेल, गाडीची तोडफोड करत असेल, तर त्याचा खूप माणसाला पश्चाताप होतो. जर काही चूक झाली आणि त्याच्यानंतर जर काही उद्भवलं तर त्याचा माणसाला पश्चाताप नाही होत, पण नसताना, कारण नसताना जर या गोष्टी घडत असेल तर खरंच माणसाच्या मनाला ना खूप वाईट वाटतंय. आणि मला अजून या भीमनगर भावसिंगपुराच्या जनतेला, जी सुज्ञ नागरिक स्वतःला समजतात, त्यांना फक्त मला एकच आव्हान करायचंय किंवा एक विनंती करायची की ज्या वेळेस तुमच्या समोर असा हल्ला जर कोणावर होत असेल तर तुम्ही बंदेची भूमिका घेऊ नका. कमीत कमी त्यांना सोडवण्याचा थोडा प्रयत्न का होईना, थोडा करा. कमीत कमी एवढं तरी आरडाओरडा का होईना, तेवढी तरी करा. किंवा अरे तिकडून एक पोलीसवाली येऊ लागली, पोलीसची गाडी येऊ लागली, अरे धाक तरी दाखवा. कारण तो प्रसंग, तो 5 मिनिटाचा प्रसंग जर टळला ना तर हे मॅटर आहे ना शांत होत आहे. पण कुणीच आहे ना मध्यस्थी करायला आज गरज नाही, कारण की ही चूक आहे, खरंच खेदजनक बाब आहे, यायला पाहिजे. कोणीला कोणाचं तुमच्यामुळे जर कोणाचा जीव वाचत असेल तर ते तुम्ही करायला पाहिजे. काय होत नाही, काय होत नाही, कोणी तुमच्यावर जीव घेणं हल्ला करत नाही, काही नाही. प्रत्येकाला आपल्या आपल्या जीवाची पर्वा असते, मला मान्य आहे. परंतु तुमच्यामुळे जर कोणाचा जीव वाचत असेल आणि ते भांडण जर शांत होत असेल तर हा प्रामाणिक पद्धतीने तुम्ही करायलाच पाहिजे.
तुमच्यावर जे हल्ले झालेले आहेत त्या हल्लेखोरांना आता अटक झाली का आणि तुमची भूमिका काय आहे?
त्या गोष्टीला होऊन आज कमीत कमी नाही म्हणलं तर 10 दिवस झालेले आहेत आणि 10 दिवसानंतर आजही त्या लोकांना अटक झालेली नाहीये. आणि मी आता सरांना विचारलं, विवेक सरांना विचारलं की काय झालं त्या लोकांचं, त्यांनी सांगितलं की ते फरार आहेत आणि त्यांना फिरू द्या, फिरू द्या, त्याच्यानंतर आपण त्यांना एक नोटीस पाठवू आणि त्याच्यानंतर मग मोठ्या कारवाईला आपण त्यांना अटक करू, असं त्यांनी सरांनी मला शब्द दिलाय. आता
तर तुमच्यासोबत एवढं मोठं प्रकरण घडलेलं आहे आणि त्यातच बाबाभाऊ तायडे यांनी जे तिथं पोलिसांना बोलवलं, त्यांच्या आंदोलनामुळे पोलीस आले आणि तुमच्या परिसरात काही गस्त वाढवणार आहेत आणि काही काही आश्वासनं दिली, याकडे कसं बघता?
सर, प्रथम तर मी तुम्हाला सांगतो की तायडे साहेबाचे जेवढे आभार मानावं तेवढे माझ्यासाठी कमी आहे. कारण ज्यावेळेस माझ्यावरती घटना घडली, अवघ्या 10 मिनिटांमध्ये तायडे साहेब तिथं हजर झाले आणि तायडे साहेबांनाच मला गाडीमध्ये बसून पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि तिथून MLC दाखल झाली आणि तिथून मला घाटीमध्ये सुद्धा ते घेऊन गेले. आणि पुढच्या ज्या प्रक्रिया होत्या पोलीस स्टेशनच्या FR करणे, हे करणे, ते करणे, ते त्यांच्यामुळे शक्य झाले. जर मी एकटा गेलो असतो किंवा काही गेलो असतो ना, तर माझी फक्त त्यांनी NC दाखल करून घेतली असती. मला पोलिसांच्या प्रक्रियेबद्दल ना मला खूप माहिती आहे, कारण की मी रोज पोलिसांच्या, माझे मित्र भरपूर पोलीसवाले आहेत, मी त्यांच्यासोबत राहतो, त्यांची कारवाई बघतो, त्यांचे कार्य काय क्षेत्र कसे असतात, काय पद्धत असते कामाची, ते मला माहिती आहे. मला 100% माहिती होतं की मी जर पोलीस स्टेशनमध्ये गेलो तर माझ्याकडून फक्त ती NC दाखल करून घेणार आहे. पण तायडे साहेबांमुळे त्यांनी कमीत कमी FR नोंदवला, ही तरी त्यांनी तयारी दाखवली.
तुमचं नाव?
माझं नाव दिलीप इंगळे, शाक्यनगर इथं.
काय सांगणार सर, आज बाबाभाऊ तायडे यांच्या प्रयत्नामुळे जे तो जनाक्रोश मोर्चा स्थगित झालेला आहे, पोलिसांनी येऊन इथं पाहणी केलेली आहे, काही आश्वासने केले, याबद्दल काय सांगणार?
खरंच फार प्रशंसनीय काम आमच्या बाबा तायडे दादा यांच्या माध्यमातून होऊ लागलेलं आहे. या परिसरामध्ये एकतर 25-30 वर्षापासून विकासाच्या नावानं बोंबाबोंब होती आणि आता यांच्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये कोणतंही पद नसताना जेवढा विकास झालेला आहे, या परिसरातील पूर्ण जनता एवढी खुश आहे. आणि त्याच माध्यमातून जो सुरक्षिततेचा प्रकार म्हणजे हे अनुचित प्रकार इथं होत होता की काही टवाळखोर मुलं किंवा नशेडी दारू गांजावाले किंवा काही असे जे आमच्या परिसरातील लहान लहान मुलं मुली किंवा माता भगिनी काही कंपनीमध्ये जातात, त्यांना उशीर होतो यायला आणि त्या टायमात हे टवाळखोर रस्त्यावर उभे राहून त्यांची छेडछाडी करणं किंवा दारूच्या नशेमध्ये काही आमचे सन्माननीय हे इंगळे साहेब आहे त्यांना सुद्धा एक दिवस मारहाण झाली. अशा प्रकारचे जे विचित्र धंदे होत होते, अवैध धंदे होत होते, त्याला आता निश्चितच बाबाभाऊ तायडे दादा आणि आमचे शिवसेनेचे पदाधिकारी अधिकारी साहेब आणि खासदार साहेब, आमदार साहेब आणि आपल्या प्रभागात आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट भाऊ यांच्या आशीर्वादाने आता या प्रभागामध्ये विकास तर होऊच लागलेला आहे, पण सुरक्षेसाठी त्यांनी पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पवार साहेब यांना सुद्धा ताकीद दिलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून छावणीचे पोलीस निरीक्षक डॉक्टर विवेक जाधव साहेब यांनी त्यावर फार मोठी ऍक्शन घेतलेली आहे आणि या हप्त्यामध्ये त्यांनी फारच उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे. आणि या प्रभागामध्ये जेवढे अवैध धंदे आहेत तर तकरीबन 70% त्यांनी आवाक्यात आणलेले आहे आणि यापुढेही त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी आता कोणतेही अवैध धंदे होऊ देणार नाही किंवा असे काही विचित्र प्रकार होऊ देणार नाही. हे सर्व म्हणजे आमच्या ॲडव्होकेट बाबू तायडे यांच्या प्रयत्नाने झालेले आहे आणि आमच्या परिसरातील जेवढे सुजन नागरिक आहेत त्यांच्या पाठिंब्याने जे ते बाबाभाऊ तायडे यांना सपोर्ट करतात आणि त्यांच्या पाठीशी उभे राहतात, हे सर्व जनतेचं तेवढंच श्रेय आहे. आणि सर्व त्याला मेन म्हणजे हे कामासाठी कोणीतरी पुढाकार घ्यायला पाहिजे आणि ते आमचे कर्तव्य दक्ष आम्ही त्यांना आश्वासन पुरुष न म्हणता विकास पुरुष म्हणतो, असे आमचे ॲडव्होकेट बाबूभाऊ तायडे यांनी विकासासोबत आमच्या सुरक्षिततेची बी काळजी घेतलेली आहे आणि त्या माध्यमातून हे काम होऊ लागले. त्याबद्दल मी ॲडव्होकेट बाबूभाऊ तायडेंचे बी आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाचे बी आभार मानतो.
तुम्ही जसं विकास.
बरोबर.
बाबा, आता येणाऱ्या काळात महानगरपालिका निवडणूक आहे, यामध्ये आपली कशी भूमिका असणार आहे?
आमची भूमिका आता आम्ही पहिलेच ठरवलेली आहे. ते आमचे अगोदरच म्हणजे फिक्स नगरसेवक आहेत. आम्ही तर पूर्ण जनता त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांना प्रचंड मताने आम्ही त्यांना निवडून देणार आहे. पण आम्हाला ते जर का ते कोणत्याच पदावर नसताना एवढे काम करत आहेत, जेव्हा त्यांना पद भेटेल त्यावेळेस ते काय या विभागाचं काय करतील, प्रभागाचं काय करतील. आणि त्यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की मी या प्रभागामध्ये म्हणजे या एरियामध्ये नंदनवन करून दाखवील. त्यासाठी आम्ही त्यांना 100% सपोर्ट करणार आहोत.
बाबाभाऊ तायडे यांच्या प्रयत्नानं बोली झाली होती आणि त्यांनी काही मागण्या वगैरे ज्या होत्या लोकांच्या, यावर काही उत्तरे दिली, याबद्दल काय सांगाल?
निश्चितच <clears throat> बाबा भाऊच्या रूपाने आमचा जो हा भीमनगर भावसिंगपुरा परिसर आहे, आम्हाला एक ते खंबीर नेतृत्व मिळालेले आहे आणि त्यांच्या अहोरात्र दिनरात्र याच्यातून प्रयत्नातून जे सध्याचा विकास आपण बघतच आहोत. आणि विकासाच्या याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आमच्या परिसराची सुरक्षा. जे काय लहान बालके, महिला, ज्येष्ठ नागरिक किंवा तरुण वगैरे सर्वांची सुरक्षा ही महत्वाची आहे. आणि या सुरक्षेच्या दृष्टीनं बाबा भाऊंनी जसं पण त्यांना गुन्हेगारी जी प्रवृत्ती किंवा जे नशाखोरी परिसरामध्ये जे चाललेली आहे ती जशी माहिती मिळाली लगेच त्यांनी वज्रमूठ बांधून सर्वांना एकत्रित आणून जो काही पाठपुरावा केला आणि एक आंदोलन उभारलं, त्यालाच एक प्रयत्न त्यांना लवकरच यश मिळालं. आणि त्या अनुषंगाने जे काही छावणी पोलीस स्टेशनचे PI Jadhav साहेब यांनी लगेच कार्यवाही करून इथले जे काय 3-4 दिवसामध्ये बरीचशी जी गुन्हेगारी प्रवृत्ती आहे तिला ठेचण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यामुळे जे नागरिक आहेत त्यांच्यामध्ये समाधान आहे. आणि निश्चितच PI साहेबांनी जे पुढे पण जे काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे ज्या घटना घडत राहतील त्यांना आळा घालण्यासाठी गस्त आणि रात्रीची पेट्रोलिंगचं वाहन जे आहे ते त्यांनी परिसरामध्ये उभे केलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने सगळ्यात महत्वाची गोष्ट बाबा भाऊ जे आहेत आणि नागरिक जे आहेत ते एकत्रित झालेले आहेत आणि ते आता सुरक्षेच्या दृष्टीने जागरूक झालेले आहेत. त्यामुळे बाबा भाऊंचे आभार आणि छावणी पोलीस स्टेशनचे आणि आयुक्त साहेब यांचे आभार आहेत.
तर आता महानगरपालिकाच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि इच्छुक उमेदवार म्हणून ॲडव्होकेट बाबाभाऊ तायडे, तर त्यांना पुढं कसं तुमचं हे राहणार आहे पाठिंबा?
आमच्या परिसरातील जो काय विकास आहे केवळ बाबा भाऊमुळे झालाय असं मी एक नागरिक म्हणून सांगू इच्छितो आणि बाबा भाऊंचे खूप खूप आभार व्यक्त करतो. सर्व परिसराच्या वतीने, कारण की बाबा भाऊंनी जे काही एक वर्षापूर्वी स्वतःला विकासामध्ये झोकून दिलेलं आहे ते दिवस रात्र काही बघत नाही, झोप झाली किंवा नाही किंवा आम्हाला त्रास होईल किंवा ते कसली तमा बाळगत नाही, स्वतःला त्रास करून घेतात. जे काही त्यांचे सहकारी त्यांनाही थोडाफार त्रास झाला तरी ते त्या गोष्टीला गौण समजतात आणि सगळ्यात महत्वाचा आमचा जो विकास आहे त्या विकासाच्या दृष्टीनं सतत कार्यरत असतात. आम्ही जरी सुस्त झालो तरी आम्हाला जागरूक करतात आणि निश्चितच त्यांच्या रूपाने आम्हाला जे एका परिसराला खूप खंबीर मोठं नेतृत्व मिळाले आणि त्यांच्यामुळे आम्ही जे की समाधानी आहोत आणि आमचा विकास त्यांनी केलेलाच आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीने मोठं पाऊल उचलले आहे. त्यामुळं इथून पुढची जी भरभराट आहे त्यांच्या रूपाने परिसराची होणार आहे. त्यामुळे मी शिवसेना पक्षाचेही आभार व्यक्त करतो आणि जी काही मोठी मंडळी आहे, पालकमंत्री साहेब असतील, जयस्वाल साहेब असतील आणि भुमरे साहेब असतील किंवा इतर जी मंडळी आहे त्यांच्या एकनाथ शिंदे साहेब जे मुख्य नेतृत्व त्यांचेही आभार व्यक्त करतो आणि जे काही सहकारी वर्ग आहे त्यांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी सतत सोबत राहून जे यशामध्ये सिंहाचा वाटा उचललेला आहे.